नमस्कार मंडळी, आज आपण गणपती बाप्पाचे आणि सर्वांच्या आवडीचे असे मोदक तयार करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मोदकाचे सारण तयार करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळ आपण इथे कट करून घेतलेला आहे आणि त्याच्या पाण्याचा वापर आपण उकड तयार करताना करणार आहोत. आता आपण नारळ किसून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण नारळ किसून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता इथे आपला नारळ किसून झालेला आहे. सारण तयार करण्यासाठी इथे मी एक पॅन घेतलेला आहे. पॅन चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर एक चमचा आपण तूप टाकून घेणार आहोत. नैवेद्य म्हटलं की सर्वात प्रथम आपल्या डोळ्यासमोर येतात ते म्हणजे मोदक. तूप आपलं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेणार आहोत. गूळ आपला तुपामध्ये विरघळल्यानंतर आपण तयार केलेला खोबऱ्याचा किस त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. मोदक म्हटलं तर त्याला परफेक्ट गोडवा लागतो. त्यासाठी आपण जेवढी वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला असेल त्याच्या अर्धी वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. मी सांगितलेल्या प्रमाणाचा वापर केला तर तुम्ही सुद्धा नक्की परफेक्ट असे गोड मोदक तयार करू शकता. आता आपण किसलेला नारळ टाकून घेतलेला आहे आणि ते पण आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर सारण तयार करताना तुम्ही दुधाचा वापर सुद्धा करू शकता. इथे मी दुधाचा वापर केलेला नाही आहे. या व्हिडिओमध्ये आपण मऊ, लुसलुशीत आणि परफेक्ट गोड मोदक कसे तयार करायचे हे बघणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला सर्व सारण मिक्स करून घ्यायचं आहे. सारण तयार करताना तुम्ही गुळाच्या जागी साखरेचा वापर सुद्धा करू शकता. मोदक तयार करताना मी गोवर्धन घीचा वापर केलेला आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडच्या घीचा वापर करू शकता. आता आपलं सारण रेडी झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकून घेणार आहोत आणि ती पण आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपल्या सारणाला छान कलर आलेला आहे. आता आपण सारणामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहोत. इथे मी काजू, बदाम आणि मनुक्याचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता.
ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सारण तयार करताना तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जायफळ पावडरचा वापरसुद्धा करू शकता, त्याने सुद्धा छान चव येते. इथे मी कोणत्याही प्रकारच्या मिल्क मसाल्याचा वापर केलेला नाहीये. तुम्हाला आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही सारण तयार करताना वापरू शकता. आता आपलं सारण रेडी झालेलं आहे आणि थंड करण्यासाठी आपण ते ठेवून देणार आहोत. आता आपण मोदकाची उकड काढून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि पातेल्यामध्ये दीड ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी आपण उकळी येईपर्यंत गरम करून घेणार आहोत आणि आपले मोदक मऊ आणि लुसलुशीत होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये एक चमचा घी टाकून घेणार आहोत आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. उकड काढताना तुम्ही नारळाच्या पाण्याचा वापरसुद्धा करू शकता, त्याने सुद्धा छान चव येते. पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकून घेणार आहोत. जर तुम्ही एक वाटी पाणी घेतलेलं असेल तर तुम्हाला एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि ते पण आपण मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता आपली उकड तयार झालेली आहे. ती दोन मिनटं आपण झाकण देऊन तसेच ठेवून देणार आहोत. एका ताटामध्ये आपण तयार केलेली उकड मी काढून घेतलेली आहे. आता तयार केलेली उकड आपण मळून घेणार आहोत. पीठ मळताना आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण मोदक तयार करायला सुरुवात करूया. थोडं पीठ काढून घेतल्यानंतर आपण त्याचा गोळा तयार करून घेणार आहोत आणि गोळा तयार करून झाल्यानंतर आपल्याला त्याची पारी तयार करायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपण तयार केलेलं सारण भरून घ्यायचं आहे. सारण भरून झाल्यानंतर आपल्याला कळ्या तयार करायच्या आहेत. तुम्हाला जेवढ्या कळ्या हव्या असतील तेवढ्या तुम्ही तयार करू शकता.
अशा प्रकारे आपल्या सर्व कळ्या तयार करून झालेल्या आहेत आणि आपल्याला छान प्रकारे मोदक वळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आता आपला मोदक वळून झालेला आहे आणि त्याला छान कळ्यासुद्धा आलेल्या आहेत. अशा प्रकारे मी सर्व मोदक तयार करून घेत आहे. आपण उकडीचे मोदक तयार करत आहोत, त्यासाठी आपल्याला पाणी गरम करून घ्यायला लागणार आहे. इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला ते गरम करून घ्यायचं आहे. पाणी लवकर गरम होण्यासाठी इथे मी झाकण दिलेलं आहे. आता आपले सर्व मोदक तयार करून झालेले आहेत आणि एका प्लेटमध्ये मी ते काढून घेत आहे. आतापर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ज्या लोकांनी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तांदळाच्या खिरीची रेसिपी आपण आपल्या चॅनलवर दिलेली आहे. वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करून तुम्ही ती रेसिपी बघू शकता. आता आपण प्लेटला तूप लावून घेणार आहोत, त्यामुळे आपले मोदक प्लेटला चिकटणार नाही आणि सहजपणे ते काढता येतील. तुमच्याकडे केळीचं पान असेल तर मोदक उकडताना त्याचा वापर सुद्धा तुम्ही करू शकता. आता आपण तयार केलेले सर्व मोदक प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता आपले सर्व मोदक प्लेटमध्ये काढून झालेले आहेत आणि त्याच्यावर आपण केशर लावून घेणार आहोत, त्यामुळे मोदक आपले छान दिसतील. तुमच्या आवडीनुसार तुम्ही केशरचा वापर करू शकता. सर्व मोदकांना केशर लावून झालेला आहे. आता आपण तयार केलेले मोदक वाफवून घेणार आहोत. मोदक आपण पंधरा मिनिटं वाफवून घेणार आहोत. मोदक वाफवताना आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. पंधरा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपले उकडीचे मोदक रेडी झालेले आहेत. केशरमुळे ते छान दिसतसुद्धा आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि कशी झाले ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. मोदक थंड झाल्यानंतर आपल्याला ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत.
फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. Bye bye.